लोकसभा निवडणुकीत मागील वेळी भाजपनं सोलापुरातून एकतर्फी विजय मिळवला. यंदा सामना थेट होण्याची शक्यता आहे. विरोधक देखील एकवटलेत, तेव्हा जागा राखण्याचं आव्हान महायुतीसमोर असणार आहे. भाजपची विजयाची हॅट्रिक की काँग्रेस आपला गड पुन्हा खेचणार याची उत्सुकता या मतदारसंघाबाबत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीनं कंबर कसली आहे. दोन्ही बाजूची खरी ताकद या निवडणुकीतून दिसून येणार आहे. अर्थात लक्षवेधी लढती आणि जोरदार चुरस पाहायला मिळेल. सोलापूर लोकसभा मतदारसंघ देखील याला अपवाद नसणार आहे. इथल्या लढतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं असेल. मागील दोन निवडणुकीत भाजपानं इथून दिमाखदार विजय मिळवला. त्यातही गतवेळी तिरंगी लढतीचा तसा फायदाच झाला. यंदा सोलापुरातून भाजपा विरुद्ध काँग्रेस असाच सामना होण्याची शक्यता आहे. भाजपला हा गड राखायचा आहे तर काँग्रेसला पुन्हा एकदा आपलं बस्तान बसवायचं आहे. असा इरादा या दोन्ही बाजूंसाठी म्हणावा तितका सोपा देखील नाहीये. संघटनात्मक शक्ती काँग्रेसला इथून दाखवून द्यावी लागेल, तर भाजपला केवळ नरेंद्र मोदी यांचा करिश्मा नाही तर शहराच्या विकासाबद्दल बोलावं लागणार आहे. दोन्हीकडची उमेदवारी नक्की कुणाला हे अद्याप गुलदस्त्यात आहे. यातही भाजप उमेदवाराविषयी उत्सुकता असेल. बाकी महायुती आणि इंडिया आघाडी अशा प्रयोगाचे परिणाम आणि प्रभाव हा विषय देखील येतोच. एकूणच नेहमीसारखीच निवडणूक चुरशीनं लढवली जाईल, पण सामना लक्षवेधी ठरण्याची देखील शक्यता आहे.